आपली आपण आ रही है इना तरम तो कहलो ता मैं मोबाईल आप दे मोबाईल आप दे टाटा welcome to. नमस्कार, जोहार, जय आदिवासी. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत नंदुरबार गोविंद पावरा यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मी आहे नंदुरबार जिल्ह्यामध्ये अक्राणी तालुक्यात. मी ऑनलाईनवर पाहायला गेलं तर अक्राणी आणि धडगाव हे दोन्ही नावे आपल्याला एकाच तालुक्याचे पाहायला भेटतील. तर मित्रांनो, अक्राणी तालुक्यामध्ये एक किल्ला आहे, अक्राणी असं म्हणून ओळखला जातो. तर त्या ठिकाणी आम्ही भेट दिलेली आहे. या ठिकाणी आम्ही सर्व पाहिलं आहे, पुढून मागून मध्ये फिरून. तर थोडंसं आम्हाला वाटतं की या गोष्टीवरती फोकस व्हायला पाहिजे. तर राहुल आहे माझ्यासोबत. तर राहुल, आपण या ठिकाणी भेट दिली आहे, तर काय सांगायचं आहे या किल्ल्याला घेऊन?
सर्वात अगोदर जय जोहार, जय आदिवासी. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की नंदुरबार जिल्ह्यात एकमेव असं हे पर्यटन स्थळ आहे, ते धडगाव तालुक्यात, जे आपण त्याला अक्राणी पण म्हणतो, ते या अक्राणी तालुक्यात ही अक्का राणीचा एक महल आहे. एकमेव पर्यटक स्थळ आहे, एकमेव किल्ला आहे या उत्तर महाराष्ट्रामध्ये. तर मला असं वाटतं की जसं की हे बघून घ्या तुम्ही, याची परिस्थिती खूप वाईट कंडिशन झाली, सर्व तोडून दिलं गेलेलं आहे, अर्ध तुटलेले भिंत आहे. जे अक्राणी महल आहे ते पूर्णपणे म्हणजे तुटलेलं सारखं दिसतंय, पूर्ण खाली पडून गेलेले भिंत वगैरे.
बरोबर, हां, भिंत वगैरे खाली पडलेले आहेत.
पण याच्यावर सरकारने लक्ष दिलं पाहिजे किंवा जे प्रतिनिधी आहे त्यांनी लक्ष देऊन याला रिनोव्हेशन घेतलं पाहिजे, रिनोव्हेशन केलं पाहिजे.
बरोबर
का केलं पाहिजे? जेणेकरून हे उत्तर महाराष्ट्राचे किंवा नंदुरबार जिल्ह्यातील एका अक्राणी तालुक्यातील हा जो महल आहे याचं वाव कुठंतरी देशात किंवा आपल्यांना बाहेरच्या विदेशात याची इतिहास गेला पाहिजे आणि इकडं फॉरेन किंवा इंडियाचे किंवा आपले महाराष्ट्राचे पर्यटक आले पाहिजे. का आले पाहिजे? की जेणेकरून इकडचे जे लोकल आदिवासी आहे त्यांना एक रोजगार उपलब्ध होईल आणि इकडची जी वाव आहे ती पूर्ण देशात जाईल, पूर्ण विदेशमध्ये जाईल. म्हणून याला रिनोव्हेशन करून घेतलं पाहिजे सरकारने. सरकारने एक असे पर्यटन स्थळ वर्ल्ड हेरिटेज बनवत आहेत, तर सरकारने याच्याकडे लक्ष दिलं, हे माझं एवढंच म्हणणं आहे. अजून काही जर गोष्ट केलं तर इकडे जे लोकल आदिवासी त्यांचा जास्त बेनिफिट होईल, जेणेकरून कारण रोजगार येईल इकडं.
बरोबर, रोजगारामध्ये.
मग जर समजून घ्या याचं जर रिनोव्हेशन केलं ना सरकारने तर इकडे जे रोजगार तर उपलब्ध होईलच.
बरोबर,
दुसरी गोष्ट म्हणजे की इकडं हेल्थ सेंटर येईल, म्हणजे हॉस्पिटल चांगले येईल, रोड चांगले बनतील, जेणेकरून हां रस्ते चांगले बन बनतील, स्कूल स्कूल असेल किंवा जे शाळा विडा आहे ते चांगल्या बनतील आणि ते चांगल्या बनले तर इकडचे जे लोकल आदिवासी जे ट्रायबल राहत आहे त्यांना बेनिफिट होईल, त्यांनी त्यांचा फायदा घेणार त्या सुविधाचा, जे बेसिक सुविधा, हां मूलभूत सुविधा येणार इकडं.
आरोग्य, बरोबर, रस्ते वगैरे. बरोबर बरोबर. स्थानिक लोकांना फायदा मोठ्या प्रमाणात.
कारण की पर्यटन वाढला तर इकडं सरकार, केंद्र सरकार बजेट देईल, तो रिनोव्हेशन होईल, मग आदिवासींना एक चांगला फायदा होईल आणि जो इतिहास आहे तो कुठं ना कुठं तरी देशावर जाईल, विदेशावर जाईल असं मला वाटतं. म्हणून सरकारने किंवा जे आपले प्र प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी त्यांनी लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतं. आणि सर्वांनी एक आवाज उठवला पाहिजे किंवा कुठं ना कुठं तरी सांगितलं पाहिजे की निवेदन दिलं पाहिजे ना सांगितलं पाहिजे हां की भाऊ आमच्याकडे अशी महल आहे, महल बनलेले आहे, तर तिला रिनोव्हेशन करून एक आम्हाला एक कुठंतरी आमची जी अस्मिता आहे किंवा जे आमचा इतिहास आहे तो लोकांपर्यंत पोहोचेल, लोक बघतील आणि एक चांगली सुविधा, मूलभूत सुविधा इकडच्या लोकांना प्रोव्हाइड केली जाईल असं मला वाटतं.
निवेदन. बरोबर. लोकांपर्यंत पोहोचायला. बरं, बरोबर बरोबर. कदाचित तुम्ही या ठिकाणी येणार असाल तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये अ, अक्राणी तालुक्यात अक्राणी आणि- आणि धडगाव हे सुरुवातीला मीच तुम्हाला सांगितलं की दोन्ही एकाच तालुक्याचे नावे आहेत. तर मग या ठिकाणी तुम्ही भेट द्या आणि नक्कीच तुम्ही याचा आनंद घ्या आणि तुम्हीही प्रत्यक्षात काय अवस्था झालेली आहे ते तुम्ही इथं पाहू शकतात. तर मग जाता आता जोहार, जय आदिवासी.
जय आदिवासी.